अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा पोलीस ठाणे हद्दीत व गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेत हे मोबाईल हस्तगत करून जवळपास 3.25 लाखांचे मोबाईल ताब्यात घेतले. ते मूळ मालकांना परत देण्याची पूर्ण तयारी केली आहे. ते परत करण्याचं कामही सुरू आहे. विटा पोलीस ठाणे हद्दीत गर्दीच्या ठिकाणाहून नागरिकांचे गहाळ झालेले 3,25,000 रुपये किमतीच्या मोबाईलचा शोध घेऊन ते विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी दमदार कामगिरी करत जप्त केले. हे मोबाईल मूळ मालकांना परत केल्याचं विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दैनिक प्रीती संगमचे प्रतिनिधी यांना सांगितलं. विटा पोलीस ठाणे हद्दीत गर्दीच्या ठिकाणाहून मोबाईल गहाळ झाल्याच्या नोंदी करण्यात आल्यात. गिरिदेव वसंतराव पाटील, पंचशील नगर, तालुका खानापूर यांनी 23 डिसेंबर 2024 रोजी मोबाईल गहाळ झाल्याची फिर्याद विटा पोलीस ठाण्यात दिली होती. त्या अनुषंगानं तांत्रिक माहितीच्या आधारे विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकानं गहाळ झालेल्या मोबाईलबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून राज्यातील विविध जिल्ह्यातून 3,25,000 रुपयांचे मोबाईल शोधून काढले. ते मूळ मालकांना परत केले. विटा शहर सांगली जिल्ह्यातील व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं केंद्र आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांमधून दररोज नोकरी, शिक्षण तसेच अन्य कामासाठी बाजारामध्ये नागरिक येत असतात. त्यामुळे प्रभास बाजारपेठ, विटा बसस्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक आहे, असं श्री धनंजय फडतरे यांनी सांगितलं. ही कारवाई विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार उत्तम माळी, अमोल पाटील, किरण खाडे, अमोल कराडे, हेमंत तांबेवाग, महेश देशमुख, महेश संगपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे, रोहिणी शिंदे, सुभाष देसाई, विवेक साळुंके यांनी केले. दरम्यान परत मिळालेल्या मोबाईल धारकांकडून पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केलंय. तर विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी टीमचं अभिनंदन व कौतुक केलंय.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.